हे बघा, आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, शेवग्याच्या पानांच्या वड्या झालेल्या आहेत. नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी शेवग्याच्या पानांच्या वड्या बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. शेवग्याच्या पानांच्या वड्या बनवायला लागणारे साहित्य. ही शेवग्याची पानं आहेत, ही बघा, ही अशी कवळी कवळी पानं घेतलेली आहेत मी आणि ह्यांना असं निवडून पानं पानं तोडून आणि कापून धुवून घेतलेली आहेत. बघू शकता ही भाजी, हे बघा, पौष्टिक आणि आयुर्वेदिक असते शेवग्याचा पाळा आणि पावसाळी दिवसात खायलाच पाहिजे. तर चला मी त्याची वडी बनवून दाखवते. मी ही भाजी मी धुवून घेतली, कापून घेतली स्वच्छ आणि निवडून घेतलेली आहे. ही कोथिंबीर घेतली, अद्रक घेतला आहे बारीक करून, लसूण घेतला आहे, बेसन एक वाटी घेतलं आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे एक वाटी, तेल घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, वाटण घेतलं आहे, थोडंसं मसाला घेतला आहे, हळद घेतले, जिरा पावडर घेतले, धना पावडर घेतले, सफेद तीळ घेतले आणि एक निंबू घेतले. चला मग रेसिपीला सुरुवात करू. टोपात काढून घेऊ. ही धुवून निथळायला ठेवलेली. त्याच्यानंतर ही बारीक कापून कोथिंबीर घेतली, ती पण याच्यात टाकायची आहे आपल्याला. अद्रक लसणाची पेस्ट, थोडीशी जिरा पावडर, धना पावडर, हळद मसाला घेतला आहे. तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर हिरवी मिरची पण टाकू शकता, मसाला टाकायचा असेल तर मसाला टाकू शकता आणि नाही पण टाकला तरी चालते. हे वाटण घेतलं आहे सुक्या खोबऱ्याचं, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, एक निंबू घेतला आहे. तुम्हाला चिंच टाकायची असेल तर चिंच पण टाकू शकता तुम्ही. मी निंबू घेतला आहे. निंबूचा रस काढून टाकू आपण. निंबू टाका नाही टाका ते तुमच्यावर आहे. निंबू टाकून झाले, थोडेसे आपल्याला तीळ टाकायचे आहेत. टाकून आता मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि एक जीव असं करून घ्यायचं आहे आता व्यवस्थित. हे बघा, अजून मी पाणी नाही टाकलं आणि हे सगळं एक जीव करून घेतलं आहे. आता मी पाणी थोडं थोडं टाकून मिक्स करते.
आपला सगळं मिश्रण आता एकजीव झालेलं आहे. जास्त पातळ नाही करायचं, जास्त जाड नाही करायचं. हे बघा असं केलं आहे. चला मग आता आपल्याला ताटात ठेवायचे शिजायला वडी. हे ताटात मी तेल टाकून घेते आणि हे ताटाला एकसारखं असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. असं चाऱ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं ताटाला. आणि या ताटाच्या खाली थोडंसं आपल्याला तीळ टाकायचे आहेत, जेणेकरून आपले तीळ दोन्ही साईडनी लागतील, खालून पण आणि वरून पण. ते असे ताटाला लावले ना ते खालच्या वडीला लागतील आपल्या. हे बघा, हे असं तीळ टाकून घ्यायचे ताटात. आणि हे मिश्रण आपलं झालेलं आहे ते ताटात असं टाकून द्यायचं आहे. व्यवस्थित असं चाऱ्या बाजूला लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित असं ठोकून घ्यायचं. बघा आपल्या ताटाला व्यवस्थित हा पीठ बसलाय आणि त्याच्यावर आता हे तीळ टाकून द्यायचे आहेत, जेणेकरून आपले तीळ दोन्ही साईडने लागतील आणि वडी खूप छान दिसेल आणि खायला पण खूप टेस्ट लागेल. हे बघा, चारा बाजूने आपले तीळ टाकून झालेले आहेत. पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. चला आता आपण पाण्याचं झाकण काढून बघू. हे बघा, पाणी उकळलेलं आहे. तो निंबू पिळून आपण टाकलेला, त्याचा साल मी टोपात टाकलाय, जेणेकरून आपला टोप काळा नाही पडावा. उकळत्या पाण्यात निंबू टाकला ना तर टोप आपला काळा नाही पडत. मी तर याच्यात स्टँड ठेवलाय मी आणि या स्टँडवर टाकते. हे बघा, असं दहा मिनिटांनी मी गॅस बंद करेन आणि वडी आपली थंडी करायला ठेवेन. मग मी तुम्हाला दाखवेन थंडी झाल्यावर. हे बघा, दहा मिनिटं शिजवून आणि मी थंडी करायला ठेवली ती. तर आता आपण यांना कापून घेऊ. जेवढे लागतील तेवढेच आपण कापून घेऊ.
बघा, मी आता सगळ्या काढून घेते, मग दाखवते तुम्हाला. हे बघा, हे अशा वड्या जाड झाल्या ना अशा, तर आपण हे दोन तुकडे असे मधून करू शकता. इकडे बघा, असे दोन करून घेतले म्हणजे व्यवस्थित तळतात आणि कडक होतात. हे बघा, अशा मी कापून घेतले आहेत दोन दोन करून आणि तेल गरम करायला ठेवले आहे. आता तेलात मी एक एक अशी सोडून घेते. तेल पण एकदम असं गरम नाही करायचं, कडकडीत, जेणेकरून आपली वडी करपली नाही पाहिजे, मीडियम करायचा. आपण पलटी करून घेऊ. बघा, असं एक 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 दोन एक दोन असं पलटी करून घ्यायच्या. एकदा टाकल्या ना तर एका साईडने शिजस तोपर्यंत पलटी नाही करायच्या, तर दुसऱ्या साईडने शिजून द्यायचे. हे बघा, दोन्ही साईडने आपल्या वड्या मस्तपैकी तळून झालेल्या आहेत. मी काढून घेते. अशाच मी दुसऱ्या वड्या तळून घेते. हे बघा, आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. शेवग्याच्या पानांच्या वड्या झालेल्या आहेत. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.